नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी आपल्या it is Pallavi YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज मी आली आहे मध्य प्रदेशातील इंदोर शहरात इथल्या ऐतिहासिक आणि भव्य राजवाड्याला भेट द्यायला. तर हा राजवाडा सुमारे अडीचशे वर्षापूर्वी बांधण्यात आलेला होता. हा राजवाडा इंदोर शहराच्या अगदी मध्यभागी आहे आणि याला हृदयस्थानसुद्धा इंदोर शहरांनी दिलेलं आहे. आणि हो, हा म्हणजे केवळ एक इमारत नाही, तर हा आहे इतिहासात जिवंत श्वास. तुम्ही पाहू शकता माझ्या आजूबाजूला किती छान प्रकारे यांची रचना केलेली आहे. या राजवाड्याची रचना म्हणजे मराठा, मुघल आणि फ्रेंच स्थापत्य रा शास्त्राचा एक अद्वितीय संगम. या सात मजली ही इमारत पाहून आपण नक्कीच थक्क व्हाल. हा राजवाडा मल्हारराव होळकर यांनी सतराशे सत्तेचाळीस साली बांधायला सुरुवात केली होती मित्रांनो. नंतर राणी अहिल्याबाई होळकर यांच्या काळात याला अधिक महत्त्व प्राप्त झालं. होळकर घराण्याचं हे प्रशासकीय आणि सांस्कृतिक केंद्र होतं. इथल्या दरबार हॉलमध्ये पाय ठेवताच एक वेगळीच शांती आणि शाहीपणा जाणवतो. लाकडी खांब, सुबक नक्षीकाम आणि भिंतीवरचं जुनं कलापूर्ण चित्र जणू काळच थांबला आहे असं वाटतं. अहिल्याबाई होळकर या केवळ एक राणी नव्हत्या, त्या एक आदर्श शासक होत्या. त्यांचं योगदान केवळ इंदूरपुरतं मर्यादित नव्हतं. त्यांनी देशभरात मंदिर, घाटं आणि धर्मशाळा उभारल्या. आजही राजवाड्याचं इंदोरचं मुख्य आकर्षक आहे. पर्यटक इथे इतिहास अनुभवायला आणि सुंदर फोटो काढायला आवर्जून येतात. तर संध्याकाळी इथली लाईटिंग पाहणं म्हणजे एक अद्भुत अनुभव आहे. दिव्यांनी उजळलेला राजवाडा अजूनच भव्य दिसतो. आणि हे जे तुम्ही आजूबाजूला नेट पाहतायत, तर हे कबुतरांसाठी, त्या प्रोटेक्शनसाठी केलेली आहे, कारण की इथे खूप घाण करून ठेवतात. आणि हे सुमारे म्हणजे एक दोन वर्षापूर्वी यांनी हे केलेली होती. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूला किती छान व्ह्यू आहे. आणि इथे खूप पुष्कळसे लोक ना फोटोशूटसाठी जास्त येतात आणि इथे फॉरेनर लोकांची पण पुष्कळ गर्दी असते. तर तुम्ही जर हा राजवाडा पाहिला नसेल तर नक्कीच पाहायला या. आणि खूप छान इथे वाटलं इथे वातावरण. आणि हा नाईटचा व्ह्यू आहे. एवढं छान प्रकारे यांनी हे केलेलं आहे. इथलं अद्भुत अनुभव येतो इथला नाईटचा व्ह्यू पाहून. दिव्यांनी उजळलेला राजवाडा एकदमच भव्य दिसतो. तर मित्रांनो, माझा व्ह्यू व्हिडिओ आवडल्यास तुम्ही मला नक्की लाईक करा, सबस्क्राईब. Thank you.